तिकडे काँग्रेसच्याही दिग्गज नेत्यांची सभा होणार आहे. मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह सचिन पायलट यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सचिन पायलट मुंबईसह विदर्भात जाहीर सभा घेणार आहेत. त्यामुळे भाजपा आणि काँग्रेसचे नेते आपल्याला आमने सामने आल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. अधिकची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. 11:45 लातूरमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांची सभा होईल. दुपारी 3 वाजता अक्कलकोट या ठिकाणी खरगेंची सभा आहे. दुपार 10:30 वाजता सचिन पायलट यांची सभा होईल. 12:45 सचिन पायलट यांची राजुरा या ठिकाणी सभा होईल. दुपारी 2 वाजता वरोरा या ठिकाणी सचिन पायलट यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. त्या पाठोपाठ 3:30 वाजता देवळी या ठिकाणी, तर रात्री 8:45 वाजता चांदिवलीमध्ये सचिन पायलट यांची तोफ धडाडणार आहे.